नेमके मुद्दे सुद्धा मागणी काय आहे? आपण एस टी मध्ये का आरक्षण मागताय की जेव्हा व्हीजेएनटीचं स्पेशल आरक्षण आपल्या समाजाला दिलेलं आहे?
महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज जो आहे, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ, हा पूर्वीचा हैदराबाद सरकार आणि निजाम सरकारचा भाग होता. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे किनवट हा तालुका आदिलाबाद जिल्ह्याचा भाग आहे. मराठवाडा संपूर्ण आठ जिल्हे, विदर्भाचे दोन्ही डिव्हिजन अमरावती आणि नागपूर हे सीपीआर बेलारमध्ये होते आणि त्या सीपीआर बेलारला त्या का तत्कालीन हैदराबाद सरकारने ब्रिटिशांना ते गिफ्ट म्हणून दिलेलं होतं. त्यामुळे मूळ हैदराबाद स्टेटचा हा भाग आहे. दुसरी गोष्ट, आम्ही पूर्वी सगळे आदिवासी होतो, त्याचे सर्व पुरावे अकोला अमरावतीमध्ये असतील, किनवटमध्ये असतील, त्याच्यानंतर धाराशिव, उस्मानाबाद, सोलापूरला असतील, जालन्यामध्ये असतील, नांदेडमध्ये असतील, अनेक ठिकाणी याचे जातीचे प्रमाणपत्र आमच्या आजोबा पंजोबाच्या काळामधील त्या ठिकाणी या ठिकाणी सापडलेले आहेत, आजही आहेत. हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगाने दोन तारखेला जो सरकारने निर्णय घेतला त्या त्या गॅझेटियरमध्ये बंजारा समाज हा आदिवासी संवर्गामध्ये आहे. आम्ही यापूर्वी सुद्धा आदिवासी होतो, आज सुद्धा आहोत, उद्या सुद्धा राहणार आहे. परंतु संयुक्त महाराष्ट्राच्या मराठी भाषेच्या याच्यावर अवलंबून जेव्हा राज्य निर्मिती झाली तेव्हा हा भाग महाराष्ट्रामध्ये गेला आणि स्वर्गीय महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांनी विमुक्त जातीचा प्रवर्ग, व्हीजेएनटीचा प्रवर्ग करून पाच साडेपाच टक्के आरक्षण त्या ठिकाणी आम्हाला दिलं. आम्हाला फक्त तेच आरक्षण मूळ आदिवासी आम्ही होतो त्याप्रमाणे आदिवासी संवर्गामध्ये द्यावं अशी मागणी आहे. या मागणीचे प्रमुख कारण असे की सत्याहत्तर वर्ष झाले देशाला स्वतंत्र होऊन, पण बंजारा समाजाच्या तांड्यांना आणखीनही काही ठिकाणी जोड रस्ते नाही, पिण्याचं पाणी नाही, विद्युतचे खांब नाही, घरा घराच्या समोर उजेड नाही, त्या ठिकाणी शिक्षणासाठी बालवाडी नाही, प्राथमिक शाळा नाही, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र किंवा तसल्या काहीही सुविधा अजून बंजारापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. तांड्यामध्ये आजही प्रसूतीसाठी वाट बघत असलेल्या महिलांना बैलगाडीवर किंवा बाजावर टाकून नदीमधून, ओढ्यामधून, डोंगरावरून त्या ठिकाणी मुख्य रस्त्यावर आणावं लागतं. अनेक लोकांचा जीव इमर्जन्सी याच्यामध्ये गेलेला आहे.
तर मराठा समाजाची जेव्हा मागणी समोर आली त्याच वेळेस नेमकं का
त्यामुळे मुख्य हा पूर्ण करतो, मुख्य प्रवाहामध्ये बंजारा समाजाला आणण्यासाठी आम्ही ही मागणी मागत आहोत. विकासासाठी, शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी या आरक्षण आम्ही मागत आहोत. मराठा समाजाचं काय म्हणत होते?
मराठा समाजाची मागणी जेव्हा समोर आली तेव्हाच तुम्ही का मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरताय?
नाही, असं नाही नाही असं आहे की बघा, मी दोन हजार वीस ला विधान परिषदेचा सदस्य झालो. दोन हजार वीसच्या माझ्या पहिल्या अधिवेशनापासनं तर दोन हजार पंचवीसच्या आत्ताच्या पावसाळी अधिवेशनापर्यंत एकोणीस वेळा मी सभागृहात हा प्रश्न मांडलेला आहे.
बाहेर रस्त्यावरती आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये, सभेमध्ये मी शहात्तर वेळेस हा विषय मांडलेला आहे. राहिला प्रश्न की समाज आता जागृत झालेला आहे, निश्चितच त्याच्यासाठी कारणीभूत मराठा समाजाला जे हैदराबाद गॅझेटियरचा जो पाठिंबा त्या ठिकाणी सरकारने त्या याच्यावर दिला, त्याला लागून जे आरक्षण देण्याची घोषणा केली, निश्चितच त्याचा फायदा लोकांमध्ये जागृती करण्यासाठी झाला. जे मी पाच वर्ष जागृती करू शकलो नाही ते एका गॅझेटियरच्या बातमीने लाखो बंजारा लोकांना जाग केलं. त्यांना माहिती ही माझ्यामुळे किंवा इतर लोकांमुळे किंवा आमच्या अगोदरच्या नेत्यांनी मागितलेल्या याच्यामुळे माहिती सगळ्यांनाच होती, पण मिळेल का नाही मिळेल?
सरकारनं त्या
मग जर आता जर मराठा समाजाला मिळू शकतं तर मग बंजारा तर आदिवासीच आहे. वेशभूषा बघा, भाषा बघा, खानपान बघा. अहो, वाघाच्या नंतर आणि सिंहाच्या नंतर रक्त खाणारा जर कोणी असेल पृथ्वी तलावर तर तो बंजारा आहे. सोळवीमध्ये आम्ही मटणासोबत रक्त मिक्स मिक्स करून खातो, ते आमचं सगळ्यात फेवरेट कॉन्टिनेंटल फूड आहे. त्याच्यामुळे बंजाराचे सगळे लक्षण आदिवासीचे आहेत आणि गरज आहे. तुम्ही बघा, आजही बंजारा समाजाच्या लोकांना पूर्णपणे शिक्षण मिळालेलं नाही. जसं मुंबईमध्ये नानी नाना पार्क किंवा असे वयस्कर लोकांचे पार्क, तिथं तुम्ही जाऊन बसा, तेथे म्हातारे लोक इंग्रजीत बोलत असतात. इथे अगोदर आम्हाला तेलुगू शिकवलं, नंतर आम्हाला म्हणजे अगोदर उर्दू शिकवलं, नंतर तेलुगू शिकवलं, नंतर मोडी मराठी शिकवली. अहो, आमच्या तीन पिढ्या अशाच गेल्या. आमच्या वडिलापासनं शिक्षणाची सुरुवात झाली आणि आमची पिढी म्हणजे पहिले ग्रॅज्युएट पिढी किंवा आमच्या वडिलाच्या वेळेसचे काही काही ग्रॅज्युएट पिढी. आजही बंजारा समाजाचे पंचवीस टक्के मुलं शाळेपासून वंचित आहेत. का की ते दूर शाळामध्ये जाऊ शकत नाही, पुस्तक खरेदी करू शकत नाही, गणवेश खरेदी करू शकत नाही, बूट घेऊ शकत नाही. अनवाणी पायाने तीन तीन चार चार किलोमीटर तांड्यावरून चालत गावाच्या शाळेमध्ये मुलं.
काय
मी अ, प्रशांत पुरसिंग राठोड माझं नाव आहे आणि मी समाजाचा प्रतिनिधी या नात्याने आणि प्रथम नागरिक या नात्याने नाही का आरक्षणाच्या मागणीसाठी आम्ही रस्त्यावर आलो आहे. तर आमचा आरक्षण मागण्यामागचा उद्देश आहे की सुरुवातीपासून आम्हाला शिक्षण असेल, रोजगार असेल आणि अ, राजकीय अ, प्रतिनिधित्व असेल, यात पाहिजे तशा प्रमाणात प्रतिनिधित्व आणि अ, संधी मिळालेली नाही आहे. आणि ह्या संधीपासून अ, आम्ही अ, दूर असल्या कारणाने आणि संधीपासून आम्ही अ, बऱ्याच अ, याच्यापासून अ, दूर असल्या कारणाने आम्हाला नाही का पाहिजे तसा विकास समाजाचा झालेला नाही आजपर्यंत. तर एकोणीसशे पस्तीसचा जो कायदा असेल किंवा त्या मागे जरी गेलो आपण तर मुळात आम्ही नाही का ही बंजारा ही जमात असल्याचे पुरावे हे श- इंग्रज शासनाचे असतील किंवा राज्य शासनाचे असतील, हे कायदे स्वयंस्पष्ट करतात. जसं की अठराशे एकाहत्तरचा क्रिमिनल ट्राईब ऍक्ट. आता क्रिमिनल ट्राईब ऍक्ट हा बंजारा जमातीला लागला आहे. ट्राईब हा शब्द स्वयंस्पष्ट आहे की ही जमात आहे. ह्या जमातीला नाही का म्हणजे गुन्हेगारीपासून मुक्त करण्यासाठी राज्य शासनाने एकोणीसशे बावन्न मध्ये भारत सरकारने एकोणीसशे बावन्न मध्ये जो कायदा केलाय तो पण गुन्हेगारीपासून मुक्त करण्यासाठी एक डिनोटिफाईड ट्राईब्स म्हणून काढलं. म्हणजे ट्राईब म्हणजे ही पुन्हा जमातच झाली. तर त्याचे डी टी एन हा तर डिनोटिफाईड ट्राईब्स. तर आम्हाला म्हणायचं आहे की डिनोटिफाईड पेक्षा आम्हाला नोटिफाईड ट्राईब करा ना. नोटिफाईड झालो की आम्हाला आमचे सगळे फायदे मिळतील, आमच्या मुलाबाळांना शिक्षणाच्या सुविधा मिळतील, समाज आणि म्हणजे मुलांच्या भविष्याच्या दृष्टीने, समाजाच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला सोयीच्या होतील. म्हणून आम्ही नाही का बऱ्याच दिवसापासूनची आमची ही मागणी आहे. आणि रिसेंटली आपण आपण जे म्हणतो राज्य शासनाने नाही का एक दोन सप्टेंबरला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे की हैदराबाद गॅझेटियरच्या धर्तीवरती मराठा बांधवांना जसं कुणबीचं सर्टिफिकेट दिलंय, तर आमचं काय म्हणणं आहे की एकाला एक न्याय दुसऱ्याला दुसरा न्याय देण्यापेक्षा त्याच गॅजेटियरच्या धर्तीवरती आम्हाला नाही का बंजारा समाजाला त्या गॅजेटियरच्या धर्तीवरती आम्हाला सरसकट नाही का अनुसूचित जमातीचे फायदे द्या. रिसेंटली माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निकाल दिलेला, न्यायनिवाडा दिलेला आहे की एस सी आणि एस टी मध्ये उपवर्गवारी करा, सब कॅटेगरायझेशन. तर त्या सब कॅटेगरायझेशनच्या बेसवरती आमची तीच मागणी आहे की आम्हाला म्हणजे नाही ओबीसीचं आरक्षण नाही, आम्हाला काय म्हणायचं आहे की अनुसूचित जमातीच्या मूळ आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला ज्या व्हीजेएनटीच्या आरक्षण जे राज्य शासनात
ओबीसीचं आरक्षण इकडे.
अरे या सगळ्यासाठी मुंबईला जावं लागेल.
मध्ये मिळतंय, निश्चित निश्चित निश्चित.
जरांगे पाटील मुंबईत गेले त्यामुळे सरकार पुढे काय
हे बघा हे बघा निसर्गाची हाक आहे, दऱ्याखोऱ्याची साथ आहे. वर्षानुवर्षे शतकानुशतके आम्ही अन्याय सहन केलेला आहे. आता आम्ही आरक्षण मागितल्याशिवाय मिळविल्याशिवाय थांबणार नाही. ही आरपारची लढाई राहणार आहे आणि ह्याच्यासाठी कोणत्याही कोणत्याही स्तरावर आम्हाला जाण्याची आमची तयारी आहे. आणि विशेष म्हणजे हे शासन न्यायसंगत आहे, आम्हाला निश्चित वैधानिक आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला ह्या शासनाकडनं खूप.